नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत व धार्मिक कृत्ये अर्थात शास्त्रवचनानुसार मकर संक्रांती दिवशी कोणकोणती धार्मिक कृत्ये केली जातात याचा आढावा घेणार आहोत. अर्थात प्रत्येक महिन्याला सूर्याची संक्रांत होत असते, परंतु हे सूर्याचे मकर राशीतील संक्रमण अर्थात मकर संक्रांत हे विशेष पर्व असते. अर्थात या दिवशी आपण मकर संक्रांत हा सण साजरा करतो. प्रत्येक महिन्याला सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो व त्याच्या परिणामांचे राशी भविष्य आपण महिन्याला देत असतो. अर्थात सूर्याची उत्तर दिशेकडे वाटचाल चालू झाल्यानंतर सूर्याचे प्रथमच मकर राशीतील भ्रमणाचा कालावधी आपण मकर संक्रांत या सणाच्या रूपाने साजरा करतो. प्रत्येक वर्षी सूर्याच्या 12 राशीतून 12 संक्रांती होत असतात. प्रत्येक राशीमध्ये सूर्याचे संक्रमण होत असते, परंतु या मकर संक्रमणाचे विशेष महत्त्व आहे. या वर्षी दिनांक 14 जानेवारी 2025 या रोजी सकाळी 8:55 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. या दिवशी सकाळी 8:55 ते दुपारी 4:55 पर्यंत या सूर्यभ्रमणाचा पुण्यकाल राहील. या संक्रांतीच्या पर्वकालामध्ये कठोर बोलणे टाळावे. तसेच या संक्रांतीच्या पर्वकालामध्ये कामविषयक सेवन तसेच कठोर बोलणे, त्याचप्रमाणे दात घासणे, गाई म्हशींच्या धारा काढणे, त्याचप्रमाणे गवत वृक्ष तोडणे इत्यादी गोष्टी करणे टाळावे. अर्थात या पुण्यकालामध्ये आपण जप, ध्यान, तीर्थस्नान अर्थात नदीला पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करणे अत्यंत शुभ असते. अर्थात जप, ध्यान, पूजा या गोष्टींना या पर्वकालामध्ये विशेष महत्त्व असते. या पर्वकालामध्ये स्त्रियांनी नवीन भांडे तसेच वस्त्र, तीळ, गूळ तसेच तिळाचे भांडे इत्यादी गोष्टींचे दान करणे विशेष शुभ असते. या संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तसेच या संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. त्याचप्रमाणे या संक्रांतीने हातामध्ये गदा घेतलेली असून केशर टिळा लावलेला आहे. त्याचप्रमाणे ही संक्रांत कुमार वयाची असून बसलेली आहे व हातात वासाकरता सुगंधाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. त्याचप्रमाणे ही संक्रांत पायस अर्थात खीर भक्षण करत असून या संक्रांतीने भूषणार्थ पोती धारण केलेला आहे. तसेच ही संक्रांत पूर्व दिशेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे व वायव्य दिशेकडे पाहत आहे. त्याचप्रमाणे या संक्रांतीने भूषणार्थ मोती हे रत्न धारण केलेले आहे. त्याचप्रमाणे ही संक्रांत सर्प जातीची आहे. त्याचप्रमाणे या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळाचे उटणे अंगास लावावे, तसेच तीळ मिश्रित उदकाने अर्थात पाण्यामध्ये तीळ घालून स्नान करावे, तसेच तिळाचे तर्पण करावे, तिळाचा होम करावा, त्याचप्रमाणे तीळ भक्षण करावे व तीळ दान करावे. अर्थात अशा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केल्यास आपल्या पापाचा क्षय होतो, आपल्या पापांचा नाश होतो, असे शास्त्रवचन आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.